Shri Swami Samarth. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असा एक मंत्र सांगणार आहे ज्याचा जप तुम्ही रोज सकाळी संध्याकाळी एक एक माळ केला किंवा कमीत कमी 11-11 वेळेस हा मंत्र तुम्ही घरात बोलायला सुरुवात केली, म्हणायला सुरुवात केली तर तुमचं नशीब बदलेल. कारण हा मंत्र घरात पैसा आणतो, भरभराट आणतो, श्रीमंत बनवतो, नशीब बदलवतो. हा मंत्र आहे राहूचा. हो मित्रांनो, तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की राहू तर वाईट ग्रह मानला जातो, पत्रिकेत आला, कुंडलीत आला तर आपली सगळी स्थिती खराब करतो असं मानलं जातं. परंतु मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल की राहू जर आपल्यावर प्रसन्न झाला तर मित्रांनो एका रात्रामध्ये आपलं नशीब बदलवतो, पैसा भरमसाठ येतो, लगेच नोकरीत प्रमोशन, बिझनेस 100 पटीने जास्त वाढू लागतो, पैसा यायला सुरुवात होते, खर्च कमी होतो आणि सेव्हिंग होते. मित्रांनो, एका रात्रीच जो कोणी नशीब बदलवू शकतो तो म्हणजे फक्त राहू. आणि प्रत्येकाच्या कुंडलीमध्ये, पत्रिकेत राहू कोणत्या ना कोणत्या स्थानी बसलेलाच असतो. आणि या राहूला जर आपण प्रसन्न केलं तर आपल्या नशिबाची साथ आपल्याला मिळेल. भरपूर लोक असतात गळ्यात लॉकेट घालतात राहू केतूचं, 2 खडे असतात, किंवा काही लोक अंगठी घालतात राहू केतूच्या खड्यांची, एका अंगठीत 2 खडे असतात. मित्रांनो, का घालतात? कारण राहू चांगल्या स्थितीत यावा. कारण एकदा जर राहू आपल्या पत्रिकेत चांगला झाला किंवा आपल्यावर राहू प्रसन्न झाला तर पैसा, भरभराट, श्रीमंत, ऐश्वर्य सगळं काही रातोरात मिळतं मित्रांनो. म्हणून तुम्ही सुद्धा कमीत कमी 11 वेळेस तरी दिवसातून एक वेळेस किंवा 2 वेळेस या मंत्राचा जप करायला सुरुवात करा. हा मंत्र राहूचा मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम नागध्वजाय विद्महे पद्महस्ताय धीमहि तन्नो राहू प्रचोदयात. मित्रांनो, हा राहू गायत्री मंत्र आहे. या मंत्राचा जप कमीत कमी 11 वेळेस करा आणि जमत असेल तर रोज एक माळ या मंत्राचा जप केला तर अतिउत्तम. नक्की करा. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.